नाना पाटेकरांसोबत दिसणाऱ्या या ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीला आपण ओळखलं का? त्यांनी साजरा केला एक्क्याण्णववा वाढदिवस. नाना पाटेकर आणि भारती आचरेकर यांनी त्यांच्या गुरूंचा एक्क्याण्णववा वाढदिवस साजरा केला. तुम्ही ओळखलं का या अभिनेत्रीला? नाना पाटेकर हे मराठी हिंदी manoranjan विश्व गाजवणारे लोकप्रिय अभिनेते. नानांना आपण विविध सिनेमातून अभिनय करताना पाहिलंय. नाना पाटेकर आज लोकप्रिय अभिनेते असले तरी त्यांना अभिनय क्षेत्रात आणण्यासाठी एका मोठ्या अभिनेत्रीचा हात होता. नाना या अभिनेत्रीला गुरु मानतात. नाना पाटेकर आणि भारती आचरेकर त्यांच्या याच गुरुचा एक्क्याण्णवा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. त्यावेळीचा अनुभव भारती यांनी शब्दबद्ध केला. फोटोत दिसणाऱ्या या अभिनेत्रीचं नाव आहे Vijaya Mehta. Vijaya Mehta या मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीमधील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अभिनेत्री. नीना कुलकर्णी, भारती आचरेकर, नाना पाटेकर असे अनेक दिग्गज विजयाबाईंच्या तालमीत घडले. या सर्व नटांनी सुरुवातीच्या काळात Vijaya मेहतांकडून अभिनयाचे धडे गिरवले. Vijaya Mehta यांनी डॉक्टर श्रीराम लागू, अरविंद देशपांडे, विजय तेंडुलकर यांच्यासोबत रंगायन नावाचा थिएटर ग्रुप निर्माण केला होता. Vijaya मेहतांनी दिग्दर्शित केलेली अनेक नाटकं खूप गाजली. आजही ही नाटकं आणि विजयाबाईंची दिग्दर्शीय शैली तरुण पिढीसाठी आदर्श आहे. भारती आणि नाना पाटेकर विजयाबाईंचा एक्क्याण्णवा वाढदिवस साजरा करायला गेले होते. त्यावेळी भारती आचरेकर लिहितात, चार नोव्हेंबर आमच्या गुरु लाडक्या विजयाबाईंचा एक्क्याण्णवा वाढदिवस होता. सकाळी सकाळी नानाचा फोन आला. मी बाईंकडे जातोय, तू पण ये. माझं शूट दुपारी होतं. गुच्छ घेऊन गेले. नानाने दादर मार्केटमधून खोली भरेल एवढी असंख्य प्रकारची फुलं आणली होती. सबंध घरभर वीस एक फ्लॉवरपॉटमध्ये इतकी सुरेल लावली, त्यातच मग्न होता तो. मी म्हटलं, नाण्या, गणपतीची आठवण आली. तर म्हणाला, अगं विजयाबाई आपल्या गणपतीच आहेत. खूप कौतुक वाटलं त्याचं. बाई पण खूप आनंदात होत्या. मंडळी, विजयाबाईंची माहिती आपण जाणून घेत आहोत. Vijaya Mehta एक प्रसिद्ध मराठी चित्रपट आणि नाट्य दिग्दर्शिका. समांतर सिनेमातील अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. त्या मुंबईस्थित नाट्यसमूह रंगायनच्या संस्थापक सदस्य आहेत, ज्यामध्ये नाटककार विजय तेंडुलकर, अभिनेते अरविंद देशपांडे, श्रीराम लागू यांचा समावेश होता. त्या Party हा एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा चित्रपट या चित्रपटातील भूमिकेसाठी आणि रावसाहेब एकोणीसशे शहाऐंशी, पेस्तोंजी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या दिग्दर्शन केलेल्या चित्रपटांसाठी ओळखल्या जातात. रंगायन या नाट्यसमूहाच्या संस्थापक सदस्य या नात्याने त्या एकोणीसशे साठच्या दशकातील प्रायोगिक मराठी रंगभूमीतील एक आघाडीच्या व्यक्ती बनल्या. नाटकात काम करू इच्छिणाऱ्या अनेकांना त्यांनी मार्गदर्शन केलं.
Vijaya Mehta यांचा जन्म चार नोव्हेंबर एकोणीसशे चौतीसमध्ये गुजरातमधील बडोदा येथे विजया जयवंत म्हणून झाला. त्यांनी मुंबई विद्यापीठातून पदवी प्राप्त केली. दिल्लीमध्ये इब्राहिम अल्काझी आणि आदी मर्झबान यांच्याकडून नाट्यशास्त्राचं शिक्षण घेतलं. साठच्या दशकातील मराठी प्रायोगिक रंगभूमीतील त्या एक प्रमुख व्यक्तिरेखा बनल्या. सी टी खानोलकर यांच्या एक शून्य बाजीराव या नाटकाची त्यांची रंगभूमी निर्मिती समकालीन भारतीय रंगभूमीसाठी एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. त्यांनी the Caucasian chalk circle, अजब न्याय वर्तुळाचा आणि आयोनेस्को विथ चेअर्स या नाटकांच्या रूपांतराने बार्टोल्ट ब्रेख्त यांना मराठी रंगभूमीत आणलं. दिग्दर्शन क्षेत्रातील उत्कृष्टतेसाठी त्यांना एकोणीसशे पंच्याहत्तरचा संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाला. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये त्यांना रावसाहेब मधील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. विजयाबाई हे एक अजब रसायन आहे. बाईंनी आपल्या व्यावसायिक आणि व्यक्तिगत जीवनामध्ये एक अदृश्य लक्ष्मणरेखा आखून ठेवली आहे. या दोन्ही महत्त्वपूर्ण बाबींचा सुरेख समन्वय त्यांनी साधला. बाईंच्या नाट्यप्रवासाचा आलेख कॉलेज जीवनापासून एक नाट्यप्रेमी म्हणून माहीत होता. हमीदाबाईची कोठी आणि बॅरिस्टर या दोन नाटकांनी तर आम्हाला संमोहित केलं होतं, पण ते एक रसिक प्रेक्षक या भूमिकेतून. बाईंच्या अफाट कर्तृत्वाची जाणीव त्यातून होत होती. पण त्यांची खरी ओळख झाली ती त्यांच्या सहवासात आल्यानंतर. त्यांच्या यशोकीर्तीमागे त्यांची असलेली डोळस मेहनत, प्रज्ञावंत वैचारिक बैठक, करडी पण प्रेमयुक्त शिस्त आणि त्यांचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे त्यांचा वक्तशीरपणा. बाईंच्या या सगळ्या गुणांचा साक्षात्कार त्यांच्या कार्यशाळेच्या वेळेस प्रकर्षाने झाला. विजयाबाईंनी एकतरी नाट्य कार्यशाळा आजच्या तरुण पिढीसाठी घ्यावी असं मनापासून वाटत होतं आणि त्यासाठी मी प्रयत्न सुरू केले. बाईंनी आपल्या नाट्यशास्त्रातील ज्ञानाची अनुभवसंपन्न संपत्ती कार्यशाळेद्वारे आजच्या नाट्यकर्मींना भरभरून द्यावी असं सतत वाटत होतं. परंतु कार्यशाळेचा विषय काढताच आता नको, नंतर बघू असं सांगून बाई तो सतत टाळायच्या. मी कार्यशाळेच्या बाबतीत फारच पाठपुरावा केला तेव्हा त्यांनी आपली कार्यशाळेच्या उद्देश सफलतेविषयीची साशंकता बोलून दाखवली. आजच्या पिढीशी त्या आवश्यक संवाद साधू शकतील की नाही त्याबद्दल त्यांची द्विधा मनस्थिती होती. त्यावेळी त्यांची पट्टशिष्या नीना कुलकर्णीची मोलाची मदत झाली. नीनाने आजची पिढी बाईंचे मार्गदर्शन घेण्यासाठी किती आतुर आहे हे आपल्या खास पद्धतीने त्यांना पटवून दिलं. तरीही बाईंनी कार्यशाळा घेण्याची संमती देण्याआधी जवळपास चार सहा महिने घेतले. मग एक दिवस मी जाहिरातीचे आर्टवर्क त्यांना दाखवून सांगितलं की तुमची कार्यशाळा अमुक अमुक तारखेपासून सुरू होणार आहे आणि ही त्याची जाहिरात.
वर बाईंना सांगितलं की तुम्ही नाही म्हणालात तर त्याचे परिणाम भोगायला मी तयार आहे. तुमचा हा मानसपुत्र तुम्हाला कार्यशाळा घेण्याचं आर्जव करतोय, तेव्हा नाही म्हणू नका. यावर बाई खूपच गंभीर झाल्या, पण त्यांना आमचा विचार पक्का आहे हे त्यातून कळलं आणि त्यांनी कार्यशाळा घेण्याची संमती दिली. अलबत्ता त्यांनी ठरवलेल्या तारखेस आणि एन सी पी एच्या प्रायोगिक रंगभूमी सभागृहातच दोन दिवसांच्या या कार्यशाळेला सिनेनाट्यसृष्टीतील तरुण पिढीचा आणि प्रौढ अनुभवी पिढीचाही उदंड प्रतिसाद मिळाला. दोनशे पंच्याहत्तर प्रवेशांसाठी जवळपास तीन हजार अर्ज आले. आमच्याबरोबरच बाईसुद्धा या सुखद अनुभवाने भारावून गेल्या. या कार्यशाळेसाठी मुख्यत्वे नीना कुलकर्णी आणि त्याचबरोबर विक्रम गोखले, प्रतिमा कुलकर्णी अशा बाईंच्या अनेक मान्यवर शिष्यांचीही खूप मदत झाली. या कार्यशाळेत नाना पाटेकर, विक्रम गोखले, सचिन खेडेकर, वंदना गुप्ते, भारती आचरेकर, अतुल परचुरे, आयशा जुल्का, ऐश्वर्या व अविनाश नारकर, जयंत कृपलानी अशा अनेक ज्येष्ठ कलाकारांपासून ते प्रिया बापट, उमेश कामत, जितेंद्र जोशी, अनिकेत विश्वासराव, ऋतुजा देशमुख सारखे त्या काळातील उदयोन्मुख कलाकार उत्साहाने सहभागी झाले होते. प्रतिमा कुलकर्णी आणि अर्चना देशमुख बाईंच्या मदतीला होत्या. नाना मला म्हणाला की तुझा संगीताशी संबंध आहे, पण नाटकाचे क्षेत्र तुझं नाही, तरीही बाईंनी तुला कार्यशाळा घेण्यासाठी होकार कसा दिला? मी फक्त त्यावेळी हसलो. प्रास्ताविक निवेदनात मी म्हटलं, बाईंच्या अंतर्मनात सदैव वसलेल्या आईला विनंती केल्यावर होकार मिळेलच याची मला खात्री होती. बाईंनी हा धागा पकडून जवळपास तासभर उपस्थित रंगकर्मींशी संवाद साधला. तो केवळ अविस्मरणीय असाच होता. इतके मुद्देसूद, विषयाशी सुसंगत, तर्कशुद्ध आणि ऐकणाऱ्याच्या मनाला, बुद्धीला एकाच वेळी प्रभावित करणारे असे बाईंचे विवेचन होते. नाट्यसृष्टीतील आपल्या प्रवासाबरोबर नाट्य कार्यशाळेचे महत्त्व ज्या अभ्यासपूर्ण, रसवंतीपूर्ण ओघवत्या शैलीत सहज सोप्या, समर्पक शब्दांद्वारे त्यांनी उलगडले ते क्षण माझ्यासाठी अद्भुत, अवर्णनीय, आनंद देणारे होते. एका अनन्यसाधारण अनुभूतीचा प्रसाद मिळाल्याचा निखळ आनंद त्यात होता. या कार्यशाळेनंतर बाईंच्या आणखी दोन कार्यशाळांचे पंचम निषादतर्फे आयोजन करण्यात आले होते आणि प्रत्येक वेळी वेगवेगळ्या अनुभवांचा प्रत्यय यायचा. त्या कार्यशाळांमधून नकळतपणे बऱ्याच गोष्टी आम्ही शिकलो. रवींद्र नाट्य मंदिराच्या मिनी थिएटरमध्ये झालेल्या बाईंच्या कार्यशाळेमध्ये व्यावसायिक नाटके करणाऱ्या एका परीक्षणार्थी मुलीने बाईंना विनंती केली की बाईंनी तिचा एकतरी छोटासा कलाविष्कार बघून आपणास मार्गदर्शन करावे. बाईंनी त्यांच्या नियोजित वेळापत्रकात तिचं मन राखण्यासाठी थोडा बदल करून संधी दिली. त्या मुलीने एक अत्यंत यशस्वी पण काळ्या रंगाच्या मुलीशी लग्न होत असल्याची खंत व चीड कारणासह आपल्या सादरीकरणातून पेश केली. नंतर बाईंनी या सादरीकरणाचं विश्लेषण करताना जे मुद्दे मांडले ते थक्क करणारे होते. ते ऐकताच त्या मुलीच्या डोळ्यांनी अश्रूंना मुक्त वाट करून दिली.
ती एवढेच म्हणाली की बाई, आम्हाला आजतागायत कुणीही असं मार्गदर्शन केलं नाही. आज तुम्ही आम्हाला एखादी व्यक्तिरेखा साकारताना काय आणि कसा विचार केला पाहिजे याचा एक वस्तुपाठच घालून दिलाय. आम्ही तुमचे ऋणी आहोत. संगीत, नाट्य, नृत्य यासारख्या कला सादर करताना व्यासपीठाच्या रिकाम्या पोकळीत तो एकटा असतो, मात्र आपल्या आविष्काराने तो सभागृहाला भारून टाकण्याचा प्रयत्न करतो. अशा शब्दात मराठी रंगभूमीवरील ज्येष्ठ दिग्दर्शिका डॉक्टर Vijaya Mehta यांनी कलाकाराचा खरा प्रवास उलगडण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर विजया म्हणतात, अभिजात कलेतील साधकाला आपल्या कलेत प्रभुत्व मिळवण्याची ओढ असते. ही परिपूर्णतेची ओढ म्हणजे एखाद्या श्रेष्ठ कलाकाराला लागलेलं एक व्यसन असतं. विजय यांचा पहिला विवाह अभिनेत्री दुर्गा खोटे यांचा मुलगा हरिण खोटे याच्याशी झाला होता. हरिण याचं अल्पवयात निधन झालं. त्यावेळी त्यांना दोन लहान मुले होती. नंतर त्यांनी फारुख मेहता यांच्याशी विवाह केला. एकोणीसशे साठच्या दशकात त्यांनी विजय तेंडुलकर, अरविंद देशपांडे आणि श्रीराम लागू यांच्यासोबत रंगायन या संस्थेची स्थापना केली होती. या संस्थेने प्रायोगिक रंगभूमीची चळवळ मराठी भाषेत सुरू केली. Party या चित्रपटातील त्यांची भूमिका खूप गाजली. Vijaya Mehta यांची गाजलेली नाटके म्हणजे अजब न्याय वर्तुळाचा, एक शून्य बाजीराव, एका घरात होती, Kalyug चित्रपट, क्वेस्ट इंग्रजी चित्रपट, जास्वंदी, पुरुष, पेस्तनजी हिंदी चित्रपट, बॅरिस्टर, मला उत्तर हवंय, मादी, riding the bees with my sister, Wada Chirevanti, Shrimant, Shakuntalam, Hayavadana, हमीदाबाईची कोठी, हवेली बुलंद थी. विजयाबाईंना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. Vijaya Mehta यांनी झिम्मा या नावाचं आत्मचरित्र लिहिलंय. ते नुसतं आत्मचरित्र नाही तर मराठी रंगभूमीचा इतिहास आहे असं प्रशंसकाचं म्हणणं आहे. Vijaya Mehta यांच्या नाट्य कारकिर्दीवर बाई एका रंगपर्वाचा मनोहर प्रवास नावाचं पुस्तक आहे. चार नोव्हेंबरला बाईंचा वाढदिवस. त्यानिमित्ताने तुम्हाला उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य, अमर्याद प्रेम आणि चिरंतन आनंद लाभो हीच अंतर्मनातून सदिच्छा.